आणि आता सविस्तर वृत्त. vidharbhaत गेल्या 3 दिवसांपासून मुसळधार पावसानं थैमान घातलं आहे. चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, akola, वाशिम, buldhana आणि amaravati या जिल्ह्यांमध्ये पावसामुळे शेतजमिनी जलमय झाल्या असून अनेक ठिकाणी शेतांचं तलावात रूपांतर झालं आहे. परिणामी शेतकऱ्यांच्या पिकांचं प्रचंड नुकसान झालं असून त्यांच्यावर आर्थिक संकट ओढवलं आहे. याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी मंत्रालयात आपत्कालीन बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना तातडीनं मदतकार्य सुरू करण्याचे आणि बाधित शेतकऱ्यांना तात्काळ मदत पोहोचवण्याचे निर्देश दिले.
मुसळधार पावसाचा सर्वाधिक फटका शेतकऱ्यांना बसलाय. सततच्या पावसामुळं सुमारे 2 लाख हेक्टरवरील पिके नष्ट झाली आहेत. या काळात मोठ्या प्रमाणात मालमत्तेचंही नुकसान झालंय. प्रशासनाला तातडीनं आवश्यक पावले उचलण्याचे निर्देश देण्यात आले आहेत आणि नुकसानीचा पंचनामा लवकरात लवकर तयार करण्याचे आदेशही मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत.
nagpur विभागामध्ये जर आपण विचार केला तर साधारणपणे चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये ऑरेंज अलर्ट हा आता पुढच्या 2-3 दिवस दिलेला आहे. सध्या तरी खूप पुराची स्थिती नाही आहे, पण दक्षिण गडचिरोलीमध्ये थोडी पूर सदृश स्थिती आता बिल्टअप होते आहे आणि पुढच्या 2 दिवसामध्ये इथे कदाचित पावसाची परिस्थिती वाढू शकते. त्या दृष्टीनं देखील हे काम चाललेलं आहे आणि पूर्णपणे ज्या व्यवस्था करायला पाहिजे त्या व्यवस्था त्या ठिकाणी केल्या आहेत. आपण जर amaravati विभागाचा विचार केला तर amaravati विभागामध्ये अकोल्यात पूरसदृश स्थिती निर्माण झाली होती. विशेषतः मूर्तिजापूर आणि पातूर इथे अजूनही पाऊस मोठ्या प्रमाणात चालला आहे, पण बाकी ठिकाणचा पाऊस थोडा कमी झाल्यामुळे आता ही पूरसदृश परिस्थिती कमी होते. चांदूर रेल्वे, तिवसा, मेहकर, वाशिम, उमरखेड, महागाव, झरी जामणी, पुसद या सगळ्या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पावसामुळे नुकसान झालेलं आहे. विशेषतः शेतीचं नुकसान झालेलं आहे. 2 लाख हेक्टरच्या वर शेतीचं नुकसान या भागात झालं असावं अशा प्रकारचा एक प्राथमिक अंदाज हा या ठिकाणी आपला व्यक्त होतोय. आतापर्यंत जो काही अंदाज आलेला आहे त्याच्यामध्ये संपूर्ण maharashtraत एकूण 4 लाख हेक्टर जी काही जमीन आहे ही म्हणजे त्याच्यावरची पिकं जी आहेत ती पिकं पावसामुळे बाधित झालेली आहेत आणि याच्यामध्ये विशेषतः यवतमाळ, नांदेड, wardha, बीड, वाशिम वगैरे हा जो सगळा भाग आहे याच्यामध्ये जास्तीत जास्त सर्कलमध्ये म्हणजे वाईड स्प्रेड अशा प्रकारचं नुकसान जास्तीत जास्त सर्कलमध्ये हे या ठिकाणी दिसत आहे. पिकाचं जे काही नुकसान झालं आहे त्या संदर्भात एक इंटेन्सिव्ह अशा प्रकारचं पाहणी करून त्याचेही पंचनामे करण्याचे आदेश हे आपण दिलेले आहेत.